नवी मुंबईच्या खारघरमध्ये मनसैनिक आणि कामगारांमध्ये जोरदार राडा. मनसैनिकांकडून माथाडी कामगार सेनेच्या महेश जाधवांच्या कार्यालयाची तोडफोड. शिंदे आणि नार्वेकरांची भेट लोकशाहीची हत्या करण्यासाठी. सुप्रीम कोर्टात भेटीविरोधात ठाकरेंचं प्रतिज्ञापत्र. भेटीवरून शरद पवारांचाही हल्लाबोल. मतदारसंघातील विकास कामांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी भेट. ठाकरेंच्या आरोपानंतर राहुल नार्वेकरांचा खुलासा. बेकायदेशीर काहीही केलं नाही, एकनाथ शिंदेंची माहिती. निकाल शिवसेनेच्या बाजूने लागणार, फडणवीसांना विश्वास. तर निकाल फडणवीसांना आधीच कसा माहीत, शरद पवारांचा टोला. 20 जानेवारीला मुंबईत जरांगे पाटील यांना आमरण उपोषण करण्याची परवानगी देऊ नका, गुणरत्न सदावर्तेंचं गृह विभाग आणि पोलीस महासंचालकांना पत्र. रश्मी शुक्लांनी स्वीकारला राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा पदभार. शुक्ला ठरल्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक.